ज्याच्यामुळं कायम चर्चेमध्ये असतात अमेरिकेनं लादलेले निर्बंध आपल्या, त्याच्या आणखी आजचा जो निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप वेगळी दिसते. म्हणजे या अगोदर पंचवीस टक्के पन्नास टक्के हे जे सगळे कर लावले होते ते देशावर लावले होते, त्यामुळे ते देश स्पेसिफिक होते. आता असं दिसतंय की अमेरिका हे जे निर्णय लावते ते प्रॉडक्ट स्पेसिफिक लावते, म्हणजे औषधांच्या बाबतीत तो निर्णय लावते, औषधांवर आम्ही इतका कर घेऊ असं. हा बदल नेमका काय आहे? अमेरिका देश स्पेसिफिक टू प्रॉडक्ट स्पेसिफिक अशी जातीये का?
याच्या अगोदर सुद्धा काही केसेसमध्ये जे आहे प्रॉडक्ट स्पेसिफिक अशा प्रकारचे कर लावले होते. जसं फॉर एक्झाम्पल आपण स्टील इम्पोर्ट ड्युटीचा जर विचार केला तर it was product specific.
हम्म. हा.
पण आता स्पेसिफिकली जर आपल्याला फार्मास्युटिकल सेक्टर विषयी त्या ठिकाणी पाहायचं असेल, आणि बाय the way भारताचा जास्तीत जास्त संबंध फार्मास्युटिकल सेक्टरशी येतोय म्हणून आपण हा शंभर टक्के ट्रम्पचा जो फार्मास्युटिकल सेक्टरवरचा कर जो आहे तो डिस्कस करतो.
ओके. हो.
याच एक्झिक्युटिव्ह ऑर्डरमध्ये जे आहे आपण पाहिलं असेल की पंचवीस टक्के हेवी ट्रकवर आहे, तीस टक्के फर्निचरवर आहे आणि पन्नास टक्के जे आहेत बाथरूम किंवा व्हॅनिटी त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सवर त्या ठिकाणी आहेत.
हम्म.
त्या बाकी गोष्टींचा जो आहे तेवढा परिणाम भारतावर होणार नाही जेवढा आपला संबंध किंवा जास्त रिलिव्हन्स आपला या फार्मास्युटिकल सेक्टरशी त्या ठिकाणी आहे. मुळात जर आपण पाहिलं तर हे मला जर कोणी विचारेल तर मी म्हणेल की हे अपेक्षितच होतं.
ओके.
टप्प्याटप्प्याने जे आहे अशा प्रकारची सगळी कारवाई किंवा अशा प्रकारचे निर्णय trump प्रशासन त्या ठिकाणी घेत आहे. इनफॅक्ट मागच्या काही काळामध्ये अशी धमकी देण्यात आली होती की अडीचशे टक्क्यांपर्यंत फार्मास्युटिकल सेक्टरवर जे आहे आम्ही त्या ठिकाणी टेरिफ लावू. त्याच्या कंपॅरिझन मध्ये शंभर टक्के जर टेरिफ त्या ठिकाणी लावला असेल तर त्यातल्या त्यात अडीचशे टक्क्यांच्या ऐवजी शंभर टक्के बरं. पण trump प्रशासनाचं सर्वात महत्वाचा आस्पेक्ट म्हणजे त्या ट्रम्पच्या स्पेलिंग मधलंच टी जे आहे ते आपण ट्रस्ट म्हणून आता जो आहे हळूहळू ट्रम्पनी भारत आणि युएसए यांच्यातला ट्रस्ट कमी केलेला आहे आणि त्या यू ला जे आहे विशेष हायलाइट केलेला आहे आणि ती यू म्हणजे अनसर्टन्टी, अनिश्चितता. कधी trump प्रशासन काय करेल आणि कुठला आदेश काढेल याविषयी काही भरोसा नाही. आज घडीला ब्रँडेड आणि पेटंटेड मेडिसिन, सो कॉल्ड आपण त्याला intellectually property rights protected medicines, याच्यावरच शंभर टक्के कर लावण्याचा, टेरिफ लावण्याचा निर्णय अमेरिकन प्रशासनाने घेतलेला आहे. आज घडीला जेनेरिक मेडिसिन्स याच्यातून एक्झेम्प्टेड आहेत, म्हणजे त्यावर जो आहे हा ऍडिशनल शंभर टक्के टेरिफ लागणार नाही. पण काही तासांमध्ये अमेरिकन प्रशासन या जेनेरिक मेडिसिनला सुद्धा या कचाट्यात त्या ठिकाणी ओढू शकतं. हा त्यांचा त्यांचा निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. मुळात आपण अमेरिकेच्या चष्म्यातून त्या ठिकाणी पाहिलं तर एक सूत्र मागच्या सगळ्याच निर्णयांमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतं, ते प्रॉडक्ट स्पेसिफिक असो किंवा कंट्री स्पेसिफिक त्या ठिकाणी असो, मेक अमेरिका ग्रेट अगेन.
हम्म.
आमच्या ज्या डोमेस्टिक कंपनीज आहेत म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेच्या ज्या घरगुती कंपन्या आहेत त्यामध्ये जे आहे तिथल्या लोकांना जास्तीत जास्त रोजगार मिळावेत, त्यांच्याद्वारे जास्तीत जास्त प्रोडक्शन त्या ठिकाणी व्हावं आणि बाहेरच्या देशांकडून येणारं जे इम्पोर्ट आहे म्हणजे थोडक्यात आपण ज्याला प्रोटेस्टिनिस्ट प्रोटेक्शनिस्ट पॉलिसी आपण ज्याला म्हणतो, आयसोलेशनिस्ट पॉलिसी ज्याला म्हणतो, तशा प्रकारच्या पॉलिसीचा अवलंब trump प्रशासनानं केलेला आहे.
हम्म. हम्म.
शॉर्ट टर्म मध्ये आज घडीला ज्या प्रकारचं फिस्कल डेफिसिट, एक प्रकारे आर्थिक तूट आणि कर्जाचा बोजा अमेरिकेच्या डोक्यावर आहे, त्या अँगलने हे ठीक वाटत असेल किंवा जे आहे तडका तडकी निर्णय हे अमेरिकेच्या हिताचे वाटत असतील, पण मध्यम काळात आणि दीर्घकाळामध्ये जर पाहिलं तर अमेरिकेला या निर्णयांचं प्रचंड नुकसान होणार आहे. आणि फार्मास्युटिकल सेक्टर विषयी जर आपण बोलू तर अमेरिकेचं म्हणजे अमेरिका ही फार्मास्युटिकल सेक्टरसाठी प्रचंड प्रमाणामध्ये आयातीवर
हम्म. हो हो.
आणि जर असाच हा निर्णय पुढे त्या ठिकाणी ते कंटिन्यू करत राहिले तर याचा सरळ सरळ फटका अमेरिका जनतेला बसणार आहे आणि त्यांना महागाईला सामोरं जावं लागणार आहे.
हम्म. पण याच्यामध्ये एक खूप महत्वाचा मुद्दा आहे की हेल्थ केअर सर्व्हिसेस, आरोग्य सुविधा हा अमेरिकेमधला कायमच कळीचा मुद्दा राहिलेला आहे. म्हणजे या अगोदरच्या ज्या ज्या निवडणुकांच्या आपण चर्चा बघितल्या किंवा प्रचार बघितला त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये आरोग्य सेवा हा कळीचा मुद्दा होता. जर इतका मोठा हा मुद्दा असेल तर त्या मुद्द्यावर आधीच आरोग्य सेवा ही तिथल्या नागरिकांना पुरेशी आणि चांगली मिळत नाहीये अशी ओरड असताना सुद्धा औषधांसारख्या महत्वाच्या घटकांच्या बाबतीत अमेरिका असे निर्णय कसे घेऊ शकते ज्याचा अल्टिमेटली फटका तिथल्या लोकांना सुद्धा बसणार आहे, त्यांचीही किंमत आरोग्य सेवांची वाढणार आहे.
नक्कीच डॉक्टर कविता, अत्यंत महत्वाचा मुद्दा तुम्ही या डिस्कशन मध्ये घेतला. म्हणजे मुळातच आपण अमेरिकेचं राजकारण पाहिलं आणि आताची निवडणुका जरी त्या ठिकाणी पाहिल्या, ओबामा केअर म्हणजे अफोर्डेबल हेल्थ केअर हा अत्यंत महत्वाचा मुद्दा अमेरिकेच्या निवडणुकांमध्ये राहिलेला आहे. आणि आताच जर तुम्ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर पाहिली या hundred percent pharma tariff, exactly हाच अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. अत्यंत स्मार्टली अशा प्रकारची एक्झिक्युटिव्ह ऑर्डर त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. जे व्हल्नरेबल पॉइंट्स आहेत, थोडक्यात अमेरिकेची जी मी म्हणेल की एक प्रकारे जे आहेत वीक पॉइंट्स आहेत, या वीक पॉइंट्सला कव्हर करून ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढलेली आहे.
हम्म.
म्हणजे काय, जेनेरिक मेडिसिन्स जे प्रचंड प्रमाणामध्ये म्हणजे अमेरिकेच्या हेल्थ केअरमध्ये जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर नव्वद टक्के मेडिसिन्स हे जेनेरिक मेडिसिन्स त्या ठिकाणी आहेत.
हो.
जेनेरिक मेडिसिन्सला या ऑर्डर मधून एक्झेम्प्टेड त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक दुसरी गोष्ट, ज्या ज्या कंपन्या बाहेरच्या जरी असल्या आणि त्या अमेरिकेमध्ये जर त्यांचा प्लांट एस्टॅब्लिश करत असतील, इव्हन त्या कन्स्ट्रक्शन स्टेजमध्ये जरी त्या ठिकाणी असतील, म्हणजे अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी उत्पादन करणार असतील, तर त्यांना सुद्धा हा नियम त्या ठिकाणी लागू होणार नाही. म्हणजे अमेरिकन कंपन्यांना फायदा देण्यासाठी किंवा अमेरिकेमध्ये या फार्मास्युटिकल प्रॉडक्टचं उत्पादन वाढवण्यासाठी हे फायद्याचं ठरेल.
हम्म.
आणि दुसरं सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांचं मर्मस्थान असणारं जेनेरिक मेडिसिन याला मात्र जे आहे कुठेही त्यांनी टच केला नाही, त्याच्यावर जे आहेत हे कर त्या ठिकाणी लागू होणार नाहीत.
हम्म.
म्हणून शॉर्ट टर्म मध्ये जे आहे त्यांनी बरोबर तो त्या ठिकाणी खेळ खेळलेला आहे. लॉंग टर्म मध्ये जर खरोखरच त्यांनी या जेनेरिक मेडिसिनला जर यामध्ये ओढलं तर मात्र तुम्ही जी भीती त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे ती भीती खरोखरच फार मोठ्या प्रमाणावर अमेरिकन जनतेला जे आहे त्याचा सामना त्या ठिकाणी करावा लागेल. हेल्थ केअर एक्सपेंडिचर हा एक सर्वात मोठा एक्सपेंडिचरचा एक कॉम्पोनंट आहे तिथल्या जनतेसाठी, अमेरिकन जनतेसाठी.
हम्म.
आपल्यासारखं भारतामध्ये जे कम्पॅरेटिव्हली स्वस्तामध्ये सगळं जे हेल्थ केअर किंवा जो दवाखान्याचा खर्च होतो तसा अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी होत नाही. म्हणून अमेरिकेच्या जनतेला या निर्णयाचा फटका येणाऱ्या काळामध्ये बसू शकतो. म्हणून शॉर्ट टर्म मध्ये माझ्या मते डोनाल्ड trump यांचं हे प्रेशरायझिंग टॅक्टिक आहे आणि त्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आहे की मेक अमेरिका ग्रेट अगेन यासाठी जे आहे मी कसा प्रयत्नरत आहे.
बरं, हे जर हे जरी ते करत असलेत आणि हेल्थकेअर महागोळ, तरी इकडे भारताचा विचार केल्यानंतर ही भीती प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, कारण याच्या अगोदर डोनाल्ड trump यांनी जे निर्णय घेतले त्यात त्यातून ही भीती काही अनाठाई असं म्हणता येणार नाही की आज त्यांनी ब्रँडेड कंपन्यांवर ब्रँडेड औषधांवर लावलेले, उद्या जेनेरिक औषधांवर लावू शकतात आणि डोनाल्ड trump हे करूच शकतात. पण तसं झालं तर भारताच्या जे फार्मा सेक्टर आहे त्याला खूप मोठा फटका बसेल, कारण ते फार्मा सेक्टर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर अमेरिकेतल्या निर्यातीवर अवलंबून आहे. प्रश्न असा आहे की आता याचा शेअर मार्केटवर सुद्धा परिणाम होणार आहे, कारण आपलं फार्मा सेक्टर प्रचंड मोठं आहे. जर शेअर मार्केटवरचा याचा विचार केला तर तो किती प्रमाणात असेल?
नक्कीच. इव्हन आजचेच आपण इमिजिएट रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहिला, if I am not wrong, Nifty pharma index जो आहे तो दोन टक्क्यांपेक्षा सुद्धा जास्त खाली घसरलेला आहे या सगळ्या बातम्यांमुळे किंवा अशा प्रकारच्या या इम्पॅक्टमुळे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जर आपण एकूण विचार केला तर जगाची फार्मसी ऑफ the world, एक प्रकारे जे आहे औषधागार म्हणून भारताला त्या ठिकाणी ओळखलं जातं.
हो.
दोन हजार चोवीसचे आकडे जर आपण घेतले तर साधारणतः तीस बिलियन डॉलर्स एवढा आपण जे आहे या फार्मास्युटिकल प्रोडक्टचं एक्सपोर्ट त्या ठिकाणी केलं होतं. त्यातला साधारणतः eight point seven billion dollars हा डायरेक्टली आपण अमेरिकेला त्या ठिकाणी एक्सपोर्ट केला होता.
हम्म.
इव्हन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा फर्स्ट हाफ जरी आपण त्या ठिकाणी कन्सिडर केला तर almost four point five billion डॉलर्सचा export, pharmaceutical export हा ऑलरेडी आपण अमेरिकेला त्या ठिकाणी केलेला आहे.
हम्म हम्म.
म्हणजेच अमेरिका ही आपल्यासाठी फार्मास्युटिकल सेक्टरसाठी अत्यंत महत्वाची बाजारपेठ आहे. फक्त याच अध्यादेशाचा आपण त्या ठिकाणी विचार केला तर त्यामध्ये जे क्लॉजेस आहेत, एक गोष्ट जेनेरिक मेडिसिन त्यामध्ये इन्क्लुडेड नाही आणि दुसरी गोष्ट ज्यांचा मॅन्युफॅक्चरिंग बेस म्हणजे इव्हन कन्स्ट्रक्शन स्टेजमध्ये जरी ते असले आणि अमेरिकेमध्ये ज्या कंपन्यांचा मॅन्युफॅक्चरिंग बेस आहे त्यांच्यासाठी ते लागू होणार नाही. मग याचा एकत्रित विचार केला तर सिप्ला सारखी कंपनी त्या ठिकाणी त्याच्यात असेल, ऑरबिंदो फार्मा सारखी कंपनी असेल, त्यांना याचा विशेष फटका त्या ठिकाणी बसणार नाही.
हम्म. हो.
पण माझ्या मते सन फार्मा सन फार्मा कंपनी त्या ठिकाणी असेल, डॉक्टर रेड्डीज असेल, यांना जो आहे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फटका बसेल.
हा.
बायोकॉन फार्मा सारखी कंपनी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर फटका बसेल. आणि हेच सगळं आपल्याला या शेअर मार्केटमध्ये आज दिसलं. माझ्या मते शेअर मार्केट हा हार्डली इमिजिएट एक प्रकारची अँझायटी या निर्णयाशी संबंधित त्या ठिकाणी होती म्हणून त्यांनी रिस्पॉन्ड केला असेल, पण अजूनही डिटेल्स येणं बाकी आहे.
हा हा.
जसं फॉर एक्झाम्पल आता ते म्हणतायत की हे नियम जे आहेत कंपन्यांना लागू होणार नाहीत जर त्यांचा manufacturing base United States of अमेरिकामध्ये असेल.
हम्म हम्म. हम्म.
नेमका मॅन्युफॅक्चरिंग बेस ते कुठल्या अँगलनं कन्सिडर करतात, कारण ड्रग मॅन्युफॅक्चरिंग मध्ये वेगवेगळ्या स्टेजेस त्या ठिकाणी असतात.
हा.
म्हणजे इनिशियल स्टेज पासून एपीआय बनवण्यापासून त्या ड्रगचं मॅन्युफॅक्चरिंग पासून पॅकेजिंग पर्यंत.
ओके. हम्म हम्म हम्म.
मानलो एखादी कंपनी आहे आणि त्या कंपनीनं बाकी सगळं जे आहे भारतामध्ये त्या ठिकाणी तयार केलं आणि फक्त पॅकेजिंगशी रिलेटेड तेवढा मात्र जो आहे फर्म किंवा तेवढा मात्र कारखाना जो आहे जर अमेरिकेमध्ये त्यांनी स्थापन केला तर मग अमेरिका जे आहे त्यांना एक्झेम्प्ट करेल का?
ओ. हम्म.
या सगळ्या ज्या आहेत बारकावे अजून येणं माझ्या मते बाकी आहे आणि त्याच्या आधारावरच आपल्याला ठरवावं लागेल.
बरोबर.
दुसरा त्याहून महत्वाची गोष्ट की हे तर निर्णय जे आहेत कधी trump काय करेल भरोसा नाही. पुढचे साडेतीन वर्ष जे आहे आपल्याला हे सगळं सहन करावं लागेल. माझ्या मते साडेतीन वर्षाचाही कालावधी लागणार नाही, त्याच्या अगोदरच काही ना काहीतरी महत्वाचं त्या ठिकाणी होईल. पण त्याहून महत्वाचं, फक्त अमेरिकेवर डिपेंडंट राहण्याच्या ऐवजी माझ्या मते ट्रेड डायव्हर्सिफिकेशन हा सगळ्यात महत्वाचा मंत्र आपल्याला या ठिकाणी अडॉप्ट करावा लागेल. आणि त्याच पॉईंट ऑफ व्ह्यू लॅटिन अमेरिकन कंट्रीजमध्ये जे आहे प्रचंड अशा प्रकारचं मार्केट आपल्याला फार्मास्युटिकल सेक्टरसाठी त्या ठिकाणी आहे.
हम्म.
आफ्रिकामध्ये सुद्धा जे आहे प्रचंड मार्केट त्या ठिकाणी आहे. आणि डॉक्टर कविता, मागच्याही माझ्या मते कुठल्या तरी एका डिस्कशनमध्ये तुमच्याशीच डिस्कशन करताना एक फार महत्वाचा मुद्दा मी या सगळ्या tariff war च्या पॉईंट ऑफ व्ह्यू त्या ठिकाणी ठेवला की भारत हा असा देश आहे ज्याच्याकडे डिमांड आणि सप्लाय या दोन्ही गोष्टी भरभरून आहेत.
बरोबर.
एकशे बेचाळीस कोटी जनतेचं एवढं मार्केट आपल्याकडे त्या ठिकाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला पंधरा ते पासष्ट वर्ष वयोगटातले पासष्ट टक्के अशा प्रकारचे इकॉनॉमिकली प्रॉडक्टिव्ह पॉप्युलेशन, अशा प्रकारे जे आहे अर्थव्यवस्थेला हातभार लावू शकणारी जनता आपल्याकडे त्या ठिकाणी.
हम्म. हम्म.
म्हणजे इथेच तुम्ही तयार करा आणि इथेच तुम्ही विका, बाहेर कुठेही आपल्याला पाहण्याची गरज नाही.
आणि इथेच
ट्रेड डायव्हर्सिफिकेशन आणि अल्टिमेटली आत्मनिर्भर भारत. माझ्या मते दोनच दिवसापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे स्टेटमेंट केलं होतं अत्यंत योग्य अशा प्रकारचं स्टेटमेंट आहे.
हम्म.
आपला जर सर्वात मोठा शत्रू कुठला जर असेल तर ती म्हणजे डिपेंडन्सी, दुसऱ्यांवरचं अवलंबित्व.
बरोबर.
ज्या दिवशी आपण ते अवलंबित्व कमी करण्यासाठी यशस्वी होऊ, माझ्या मते अशा प्रकारची कितीही प्रेशर टॅक्टिक आपल्यावरती काम करणार.
हम्म. बरोबर. आपल्या आपल्या दुसऱ्यांवरचं अवलंबित्व कमी झालं पाहिजे, पण दुसरे जर असं म्हणत असतील की त्यांचं आपल्यावरचं अवलंबित्व कमी होईल तर ते आपल्या उद्योगांसाठी, निर्यातीसाठी धोकादायक आहे. म्हणूनच अमेरिकेच्या या निर्णयाबद्दल आपण सगळेजण चर्चा करतोय. पण अपेक्षा ही आहे की अजूनपर्यंत जेनेरिकवर लागलेला नाहीये, त्यामुळे तो कदाचित लागणार नाही. आणि मागचे जसे निर्णयांपासून ट्रेड डील पर्यंत भारत आणि अमेरिकांमधले संबंध आता आलेले आहेत, तर ती चांगली ट्रेड डील एखादी होईल आणि त्यातनं हे सगळ्या ज्या अनसर्टन्टीज आहेत, ज्या तुम्ही तसं म्हणालात आणि अत्यंत सूचक पद्धतीनं म्हणालात की कदाचित पुढचे साडेतीन वर्ष पण लागणार नाहीत. अर्थात त्यातले जर कांगोरे काढायचे तर वेगळी चर्चा घ्यावी लागेल, पण हे सगळं जी अनिश्चितता आहे ती लवकर संपेल अशी अपेक्षा करूयात, नाहीतर तोपर्यंत आपल्याला हे असे अतार्किक निर्णय आणखी नवे नवे ऐकावे लागतील कदाचित. आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात ढगे सर, त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि यानंतर पाचचा पंचनामामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा.